जामवाडी शिवारात आज सकाळी एक मृतदेह आढळून आलेला आहे. जो कन्हैयानगरपासून जाणारा रस्ता आहे जामवाडीकडे, त्या रस्त्यावर एक संदीप राऊत नावाचे इसमाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या मागच्या बाजूला शेत शिवारामध्ये नरेश उर्फ बंटी रणजुवे हा याचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्याची ओळख पटलेली आहे आणि आता आम्ही घटनास्थळ करणे, पंचनामा कारवाई आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन तालुका जालनाचे PI Suresh Sonawane त्यांच्या स्टाफसह आलेले आहेत. मी स्वतः इथे आहे आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे पंकज जाधव PI त्यांच्या टीमसह आलेले आहेत आणि त्यांची टीम एक आरोपीच्या शोधार्थ रवाना झालेली आहे. एका संशयिताला आपण ताब्यात घेतलेले, विचारपूस करत आहोत आणि हा गुन्हा निश्चितच लवकरच डिटेक्ट होईल आणि आरोपी आपण यामध्ये अटक करू. आता प्राथमिक तपास सध्या सुरू आहे गुन्ह्याचा.
घटना कधी घडली आहे?
घटना एकूणच माहिती घटनाक्रमाची घेतली असता घटना संध्याकाळी रात्री उशिराच्या दरम्यान घडलेली असावी असं वाटतं एकूणच. आणि सकाळी 9, 9:15च्या दरम्यान आम्हाला त्याची माहिती मिळालेली आहे. नाही, अजून आरोपी मिळाल्यानंतर पुढचा तपास झाल्यानंतर बाकी निष्पन्न होतील गोष्टी. एका संशयिताला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.